वाघुले, संदर्भ बनकर सारखे मच्छर येतात गाडी.
अरे ते पण त्याचे काही एसटी सोडून बसला का नाही कोणत्या गाडीत?
हे काय, हे काय, मला कळत नाही का?
काय बाहेर चाललाय रे तुमचा? त्यापेक्षा संध्याकाळी गेलो असतो ना फिरायला पोरांबरोबर.
आता मी दीप्याला नाक्षाला फोन लावतो.
मी लावतो बंट्याला, पेजला फोन लावा. चला, पोरांना फोन लावा.
यायला पण मला माझ्या बायकोला विचारायला लागेल रे.
बैल बोड्याचाच आहे कायमची याची नाटकी असतात.
ऐक ना, त्यापेक्षा मग बायकांनाच घेऊन गेलो असतो ना फिरायला. कोर पोरा बरोबर हिंडायचं.
बायकांनाच घेऊन जाऊ, चला.
खरं मी पण अजून नाही बायकोला कुठे फिरायचं नाही नेलं.
आपण काय करू, तिघं जाऊ आणि एक विला घेऊ.
3 BHK villa असला ना, तिघांचं एका याच्यात काम होऊन जाईल आणि पैसे पण कमी लागतील.
हा.
त्यांच्या तिघींचं बॉन्डिंग पण चांगलं राहील.
आणि ना मग तिघींना कुठेतरी देऊ सोडून आणि आपण आ?
लावा, चला, बायकांना फोन लावा.
फोन लावतो. आपल्याला फिरायला जायचंय लोणावळ्याला.
आज संध्याकाळी लोणावळ्याला जायचं बरं का फिरायला आपल्याला.
ऐक ना, आवरून ठेव, आपल्याला संध्याकाळी ना लोणावळ्याला फिरायला जायचे.
अमितची बायको, अमित आणि
हा, शुभ्या शुभ्याची बायको.
अगं आपण दोघं आणि आमट्यान शुभ्यान त्यांच्या बायका.
ओ जावा तुम्ही, त्या दोघांच्या बायका असणार तर मी नाही येणार.
त्या दोघींसोबत मी बिलकुल येणार नाही.
त्यांच्यासोबत फिरायला जाण्यापेक्षा मी माझी माहेरी जाईल.
अरे पण काय प्रॉब्लेम काय आहे?
ते दोघी जळतात माझ्यावर आणि जळतात तर जळतात, वरून मलाच कॉपी करतात. अशा बायांसोबत अजिबात नाही यायचं मला.
तू बोलू नको ना त्यांच्या संग.
बोलायचं तर लांब, मला त्या दोघींची तोंड पण नाही बघायची. खूप स्टाईल मारतात त्या.
त्या दोघांना लय ॲटिट्यूड आहे, त्यांचं माझं काय जमायचं नाही.
बरं, ठेव, चल.
ठेव.
ठेव, चल. अरे मी केलता फोन, तिची आजी आजारी आहे ना जरा, मग तिला माहेरी जायचं होतं.
काय रे याची दरवेळची नाटकी?
अरे मला माहित होतं हे घाण करणार आहे.
तुम्ही दोघं जावा ना फिरायला मग.
नाही नाही, नको. त्यापेक्षा आपण पोरा पोरच जाऊ.
हा हा, पोर पोर.
पोरा पोर निघू.
बरं चालते, लावा मग दीप्याला, अक्षाला, बंट्याला फोन.
हा, मी लावतो पोरा. मायरा लावतो पोरांना फोन.
हा, लावतो.